जे लौह पुरुष सरदार वल्लभभाई पटेलची जयंती हा निमित्ताने नांदेड जिल्हा पोलीस, नांदेड प्रशासन आज एक Run for Unity, Walk for Unity असा उपक्रम आज आपण करत आहोत. प्रत्येक 36 पोलीस स्टेशन जे आमचे आहे, 36 पोलीस स्टेशन नांदेड जिल्ह्यामध्ये, हा सर्व ठिकाणी असा आयोजन आम्ही करत आहोत. या आयोजनमध्ये आपण जुना मोंढा टावरपासून आज SP ऑफिसपर्यंत एक वॉक आणि काही जे पार्टिसिपेंट होता त्यांनी रन असा आपण युनिटी एकता दिवस म्हणून आज साजरा करत आहोत. त्यामध्ये आमचे जे धर्मगुरू, आदरणीय धर्मगुरू, नांदेडचे जे सर्व सन्मानित धर्मगुरू आहेत, त्यांनी पण पार्टिसिपेशन देऊन एक सिम्बॉल ऑफ युनिटी असा मला वाटतो की नांदेडसाठी एक वेगळा आदर्श दिलेला आहे. त्यामध्ये जे आगामी सण उत्सव, आगामी जे काही नियोजन आहे, लोकल गव्हर्नमेंट इलेक्शन्स असो, आम्ही एक मेसेज देत आहोत की काही छोटा मोठा घटना होणार, पण नांदेडमध्ये जे एकात्मता आहे, युनिटी आहे, सर्व धर्ममध्ये, सर्व प्रशासनमध्ये आणि सर्व नांदेडकरमध्ये, हा असंच कंटिन्यू करणार, असंच आपण एक वेगळा आदर्श महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशमध्ये नांदेडची देणार. त्याबद्दल आज एक एकता दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत. या आमचे पार्टिसिपेंट झाला जे साथ दिलेला आहे त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद.